ज्योतिताई नमस्ते.
नमस्कार.
खरं तर मतदानाचा दिवस आहे, सकाळपासून तुम्ही मतदान करून सगळ्या बूथवरती फिरताय, काय प्रतिसाद आहे, काय रिस्पॉन्स कसा मिळतो?
आम्ही प्रत्येक बूथवर जाऊन बघितलेलं आहे आणि ॲक्च्युली अतिशय सुंदर प्रतिसाद आहे सगळ्यांचा, कारण आता ही जनसामान्याची निवडणूक आहे, प्रत्येकाने ती हातात घेतलेली आहे, त्यामुळे अगदी वयोवृद्ध मंडळींपासून सगळ्यांचे आशीर्वाद आम्ही बघितलेले आहेत, घेतलेले आहेत आणि अतिशय सुप्तपणे चाललेली जी लाट आहे ना ती आम्ही स्वतः बघितलेली आहे.
ताईंची तब्येत खालावली आहे, आम्ही ताईंना भेटून आलो. आत्ता नेमकी काय परिस्थिती आहे, तुमची ताईंची काही भेट झाली का?
नाही, माझी आणि ताईंची भेट नाही झाली आहे, पण आमच्या घरातले तिथे आहेत आणि डॉक्टरांनी सांगितलं की डिहायड्रेशनमुळे आणि बीपी थोडा लो झालेला आहे, बाकी तसा काही प्रॉब्लेम नाही आहे.
अनेक आपले कार्यकर्ते मंडळी किंवा ताईंवरती प्रेम करणारी मंडळी दवाखान्याकडे येत आहेत, त्यांना काय आव्हान कराल, कारण आज मतदानाचा दिवस आहे?
ॲक्च्युली ताईंना भेटायला जाण्यापेक्षा कार्यकर्त्यांना मी असं आवाहन करेल की ज्याने त्याने जी जी जबाबदारी दिलेली आहे ती पूर्णपणे 6 वाजेपर्यंत पार पाडावी, त्यानंतर नक्की त्यांनी ताईला भेटायला यावं. पण ज्या एवढा जो आपण 20 दिवस जो काही अट्टहास केलेला आहे त्या अट्टहासाची आज खरी सांगता आहे आणि आज पूर्ण मतदान काढून घेणं आणि प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून कार्यकर्त्यांना माझं हे आव्हान आहे की आता तुम्ही होता होईल तेवढं संध्याकाळची वेळ आहे, मॅक्झिमम मतदान तुम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करा आणि खरोखर ताईंना भेटण्यापेक्षा ताईंना तुम्ही हेही जास्त मोठ्या प्रकारे मदत करणार आहात आणि नक्कीच आमचे कार्यकर्ते ते करतायत, त्यात काहीच वाद नाही आहे. म्हणून आम्हाला ही निवडणूक बघता क्षणी तरी असं वाटतंय की फार अतिशय योग्य पद्धतीने चाललेली आहे.
विजय निश्चित.
विजय निश्चित. आत्ताच सांगितलं की ही जी सुप्त लाट आहे 23 तारखेला सगळ्यांना बघायला मिळेल.